Amravati मध्ये फासेपारधी समाज आता आक्रमक झालाय. फासेपारधी समाजाच्या नागरिकांनी आमदार रवी राणा यांच्या घरावर मोर्चा काढत जोरदार घोषणाबाजी केली. आमदार रवी राणा हे आश्वासक समितीचे अध्यक्ष असल्यामुळे सरकारनं जे फासेपारधी समाजाला आश्वासन दिलेलं आहे ते पूर्ण करावं अशी मागणी फासेपारधी समाजानं केलेली आहे. मुख्यमंत्र्यांसोबत भेट घडवून देईपर्यंत राणांच्या घरासमोरून हटणार नाही असा इशारा या आंदोलकांनी दिलेला आहे.
फासेपारधी समाजाच्या विकासासाठी आर्थिक महामंडळ निर्माण करावा आणि आम्हाला सीएमची भेट 10 मिनिटासाठी आम्हाला घडून आणावी अशा पद्धतीच्या मागणीसाठी आज आम्ही आश्वासन समितीचे अध्यक्ष राज्यमंत्री रविभाऊ राणा याच्या निवासस्थानी आम्ही आलेलो आहे. कारण आम्हाला माहीत आहे सीएम आमची दखल घेतील. याच अनुषंगानं रविभाऊ राणाच्या माध्यमातून किंवा इतर आमदाराच्या माध्यमातून आम्ही पोहोचण्याचा प्रयत्न करूया आणि आम्ही जोपर्यंत सीएम 10 मिनिटाची आमची बैठक बोलवणार नाही तोपर्यंत आम्ही रविभाऊ राणाच्या निवासस्थानी हटणार नाही.